नमस्कार, ज्योतीच रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत कटाची आमटी. पुरणाची पोळी आली की झणझणीत कटाची आमटी लागतीच. चला तर पाहूया मग कटाची आमटी कशी करायची ते. कटाच्या आमटीसाठी आपण वाटण तयार करून घेऊ. यात आपण थोडंसं तेल घालू. कांदा असा परतून घ्यायचा, खरपूस होईपर्यंत भा परतून घ्यायचं याला. पुरण केलं की आपल्याला कटाची आमटी करावंच लागतं, म्हणजे नाहीतर पुरणाच्या पोळीला चव नाही येणार. त्यासाठी आपण कशी करायची ते पाहूया. पूर्वी चुलीमध्ये कांदा भाजून घ्यायचा आणि मग नंतर कटाची आमटी करायची ते. कांदा छान खरपूस परतला आहे. यात आपण खोबरं घालू, याला पण छान परतून घ्यायचं. खोबऱ्याचा किस लवकर परतला जातो. खोबऱ्याचा किस पण परतला. यात लसण आणि अद्रक टाकू. हे सर्व मिश्रण थंड होऊ द्यायचं, मग नंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिश्रण थंड झाले, आपण मिक्सरमधून काढून घेऊ. यात कोथिंबीरीची पेस्ट घालायची. मी पेस्ट करून ठेवलेली आहे, तुम्ही कोथिंबीर घालू शकता. वाटण मिक्सरमधून काढले आहे. आपण फोडणीसाठी तेल पॅनमध्ये टाकलं आहे. यात आपण जिरे घालू, एक चमचा जिरे, मोहरी, एक चमचा जिरे, हिंग, हे वाटण घालून घ्यायचं. वाटण हे छान तेल सुटेपर्यंत परतून वाटण छान परतलं गेलं आहे. यात आपण आता मसाले घालून घेऊ. हळद घालून घ्यायची, एक चमचा तिखट, धने पावडर, कांदा लसूण मसाला, जे तुमच्याकडे कोणता अवेलेबल असेल ते मसाला घालू शकतात. दोन चमचे घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ, छान परतून घ्यायचं. आपण डाळीवरचा कट काढला ते यात आपण चिंचेचं पाणी घालून घ्यायचं. चिंच भिजून कोळ तयार करून घालायचं. आंबट गोड छान लागते कटाची आमटी. ज्याला ज्याला आंबट गोड आवडत नसेल त्याने चिंच आणि मी थोडंसं पुरण घालून घेते. गुळाच्या ऐवजी पुरण घालायचं, म्हणजे घटसर अशी छान तयार होते. गुळाच्या ऐवजी पुरण घालायचं आणि ज्याला साधीच पाहिजे असेल त्याने चिंच आणि गूळ घालायचं नाही. म्हणजे कोणाला पातळ आणि जा दाटसर पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं. यात थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. छान अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. छान अशी गरम गरम कटाची आमटी तयार आहे. पुरणाच्या पोळीसोबत कटाची आमटी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्याला शेअर पण करायला विसरू नका. नमस्कार, भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.